आपण बघतात, आपण इथे जुहू चौपाटीवर आहेत आणि आज इथे मिसेस फडणवीस म्हणजे अमृताजी यांच्या माध्यमातून, यांच्या फाउंडेशनतर्फे आणि महानगरपालिका संलग्न आणि शारदा ट्रस्ट यांच्या एकत्रितपणाने आज इथे सफाई अभियान होत आहे. अमृताजी, ॲक्टर अक्षय कुमार इथे आलेले आहेत, महानगरपालिकेचे कमिशनर आलेले आहेत, अमित साटम आहेत आणि बरेच डिग्निटीज इथे आहेत, बऱ्याच संस्था इथे आहेत. त्यांच्या माध्यमातून आज या जुहू चौपाटीवर साफसफाई अभियान सुरू आहे. आपण इथे बघतात आणि इथे अमृताजी आलेले आहेत, त्यांच्या हस्ते आणि त्यांच्या सहयोगाने इथे सर्व काही साफसफाई चालू आहे. मोठमोठे कंटेनर्स, मोठमोठे गाड्या इथे कचरा उचलण्यासाठी आलेल्या आहेत. हा सगळं जुहू परिसर आहे आणि इथे सफाई अभियान सुरू आहे.
आज आम्ही जुहू बीचच्या क्लीनलीनेस ड्राईव्हला आलो आहे, ज्याला आम्ही म्हणतो सी शोर शाईन. आज गणेश विसर्जन आपलं कालच रात्री संपन्न झालेलं आहे आणि दिव्यज फाउंडेशन आणि आमच्या सहयोग्यांद्वारे आणि अमित साटमजीच्या मदतीने आम्ही इथे हे बीच क्लीनअप ड्राईव्ह इथे आयोजित केलेली आहे. आणि तुम्ही पाहत असाल की आपण नेम it आणि तुम्हाला ते बीचवर मिळेल. म्हणजे इतकी घाण लोक करतात बीचला, आपल्या समुद्रात काय काय टाकतात ते तुम्ही पाहिलं असेल. पिझ्झाचे रॅपर्सपासून प्लास्टिक, टॉक्सिक मटेरियल, पेंट, असं खूप काही लोक टाकतात आणि तेच बीच आपल्याला परत देते. तर ही आपली एक धरोहर आहे. ही जर आपल्याला मेंटेन करायची असेल, पुढे आपल्या मुलांना एक चांगली धरोहर द्यायची असेल, तर आपल्याला हे स्वच्छ ठेवणं जरुरी आहे आणि तितकंच जरुरी आहे की आपण घाण करायला नको, लिटर करायला नको.